नमस्कार. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण विविध क्षेत्रातील महिलांच्या अ, कार्याचा आपण परिचय करून घेत असतो. त्याच औचित्य साधत आज आपल्याकडे तालुका पोलीस स्टेशनच्या ज्योती जाधव मॅडम ज्या आलेल्या आहेत आणि त्या महिला समुपदेशन करत असतात आणि त्यांच्या कार्याविषयी आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं या कार्यक्रमामध्ये खरं तर स्वागत आहे. आमच्या दर्शकांना सुद्धा तुमचे जे काही अनुभव आहेत ते जर का तुम्ही जर का थोडेसे शेअर केले तर खूप बरं होईल की बाबा तुम्ही तालुका पोलीस स्टेशनमध्ये महिला समुपदेशनाचं काम करत असतात, तर ते अनुभव तुम्हाला नेमके कसे असतात?
नमस्ते. सुरुवातीला मला इथं तुम्ही बोलवलं आणि हे माझं जे काही मत आहे ते मांडण्याची तुम्ही मला इथं एक संधी देताय, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्या युनिटची खूप खूप आभारी आहे. आणि जसं की तुम्ही मला आत्ता विचारलं आहे की जे काही आत्ता मी कार्य करते की ज्याच्यामध्ये महिला समुपदेशन केंद्र, याच्यामध्ये हर प्रकारची लोक येत राहतात.
केंद्र.
मग त्याच्यामध्ये महिला असतात, पुरुष असतात. बऱ्याचदा पुरुषांना असं वाटतं की इथं महिला समुपदेशन केंद्र आहे म्हणजे महिलेचाच अर्ज घेतला जातो, तर असं काही नाही, बऱ्याचदा पुरुषांचाही अर्ज घेतो.
बर.
तर ते घेण्यापाठीमागचं कारण काय असतं की त्या महिलेपर्यंत पोहोचता येतं किंवा जरी त्या महिलेपर्यंत पोहोचता आलं तरी जे काही अडचण आहे जी दोघांमधली आहे, मग ती पती पत्नीमधली असू दे किंवा कुटुंबातल्या इतर सदस्यांबद्दलची असू दे, ती अडचण सोडवता यावी. एक मध्यस्थाचा दुवा साधून त्या अडचणीतून योग्य तो मार्ग निघावा या दृष्टीनं तिथं ते काम चालू आहे.
म्हणजे प्रशासकीय मध्यस्थी आपण ज्याला म्हणतो ते तुम्ही अं, त्यांच्यामध्ये करत असतात.
हां, येस.
आणि अजून असे तुम्हाला वेगवेगळे अनुभव कोणकोणत्या स्वरूपाचे येतात?
आता जसं मी आत्ता सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की तिथं महिलाही येते, पुरुषही येतो, तिथं मुलीही येतात. की आता जसं महिला समुपदेशन केंद्र म्हटलं की महिलेचा अर्ज घेतला जाईल, त्या महिलेचीच बाजू ऐकून घेतली जाईल. बाजू मांडण्याचा प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे.
म्हणजे लोकांना तर असं वाटतं की बाबा ते महिला समुपदेशन म्हणजे फक्त ते महिलांसाठी, तर ते पुरुषांसाठी पण आहे.
हां, नाही तर हां, कारण की ज्याच्यामध्ये जसं मी आता तुम्हाला म्हटलं की बाजू मांडण्याचा अधिकार सर्व व्यक्तींना आहे, अगदी मुलांपासून अगदी यंग काय म्हणतो आपण वयस्कर माणसांपर्यंत.
वयस्कर लोकांपर्यंत.
मग ते त्यांची मतं मांडू शकतात ना की बाबा त्यांना जर काही एखादी अडचण असेल तर ती कशी सोडवली जाईल. किंवा आत्ताचा जर आपण विचार करायला गेलो या दोन हजार तेवीस ते दोन हजार आत्ता चालू वर्षातला, तर याच्यामध्ये बऱ्याच मुली येत आहेत की बाबा आम्हाला लव्ह मॅरेज लग्न करायचं आहे, आमचं प्रेम आहे, किंवा आम्हाला आंतरजातीय पण विवाह करायचा आहे, मग आमच्या घरातल्यांचं त्याला अप्रोच आहे किंवा ते बऱ्याचदा अप्रोच आहे, तर कधी कधी असं होतं की नाही मग आम्हाला जे काही लग्न करायचं आहे तर त्याच्यामध्ये आम्हाला कुणालाच घ्यायचं नाहीये, ना माझ्या वडिलांना ना त्या मुलाच्या वडिलांना, हे आम्ही दोघंही करू शकतो का? पण आम्ही बऱ्याचदा असं पण सांगतो की बाबांनो तुम्ही थोडंसं घरच्यांशी चर्चा करा, सगळ्यांना कुटुंबातल्या इतर लोकांशी चर्चा करून मग तुम्ही निर्णय घ्याल तर तुम्हाला भविष्यासाठी तो योग्य ठरेल, हे सांगण्याचं काम आपण करतो.
चर्चा करा.
पण बऱ्याचदा असं ऐकायला मिळतं की नाही अरे त्यांनी परस्पर जाऊन लग्न केलं किंवा त्यांनी ते ऐकलं नाही, किंवा सगळीच मुली किंवा सगळीच मुलं तिथे येतात असं नाहीये.
मग प्रामुख्यानं कोणत्या समस्या जास्त तुमच्याकडे येत असतात?
आता हां आता प्रामुख्यानं ज्या समस्या येतात त्याच्यामध्ये लग्न झालेल्या महिला जास्त आहेत, घरगुती वादामधल्या महिला जास्त आहेत.
म्हणजे घरगुती वाद,
मग घरगुती वादामध्ये की बाबा नवरा दारू पिऊन रोज मारहाण करतोय किंवा नवऱ्याचं बाहेर एका पर स्त्रीबरोबर संबंध आहेत आणि त्यामुळे तो तिच्यावरून मला त्रास देतोय, तो मला घटस्फोट मागतोय किंवा तो मला आणि माझ्या मुलांना बघायला तयार नाहीये.
परत
मुलं त्याचीही आहेत आणि माझीही आहेत, परंतु हे मी खूपदा सांगण्याचा प्रयत्न करते पण माझा नवरा ऐकत नाहीये, पण मला काही त्याला सोडायचा नाही, मला त्याच्यासोबतच राहायचं आहे. हा एक खूप मोठा विषय आज समोर येत आहे आणि हा समाजाशी संबंधित.
समाजात समोर आहे,
आणि बऱ्याचदा की माझं आणि सासूचं पटत नाहीये आणि माझा नवरा माझी न बाजू घेता आईचीच बाजू घेतोय. बऱ्याचदा जिला आपण आज सासू म्हणतो ती एक स्त्रीच असते, ती सासूही तक्रार घेऊन येते की मॅडम मला माझा मुलगा आणि सून दोघंही सांभाळत नाहीत, की त्याच्यामध्ये पुरुष पण आहे आणि एक स्त्री पण आहे, की सासरा म्हणून येणारा पण एक पुरुष आहे, तोही म्हणतो की मॅडम मी सगळं केलं मुलांसाठी पण आज मला चार मुलं आहेत, तीन मुलं आहेत, पण कुणीही माझ्याकडे लक्ष देत नाहीये, आम्ही नवरा बायको दोघंच राहतो, तर ह्याच्यावर तुम्ही कृपया करून त्यांना समजून सांगा, आमचे थोडे दिवस राहिलेले आहेत, अशा प्रकारच्याही तक्रारी येत असतात.
स्त्रीच असते, सांभाळत नाही. बर, म्हणजे समाजातल्या सगळ्या स्तरातल्या अगदी वेगवेगळ्या घरगुती भांडणं असू देत किंवा अगदी बाहेरची सुद्धा असू देत, हे सगळं तुमच्यापर्यंत येत असतात.
हा, येस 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 हा येत.
आज दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मॅडम आपण हे सगळे म्हणजे जे सामाजिक प्रश्न आतापर्यंत जे आपण म्हणत आलोय की बाबा आपण काहीतरी चांगल्या व्यवस्थेचा, समाज व्यवस्थेचा आपण भाग आहे, परंतु आजही तेच जटिल प्रश्न आहेत. म्हणजे घरामध्ये सासूचा आणि सुनेचं पटत नाहीये किंवा पत्नीला नवऱ्याबद्दल संशय आहे, तिचा छळ होतोय, हेच प्रश्न जर का प्रामुख्याने येत आहेत, महिला आणि पुरुष समानता कुठे तुम्हाला दिसते का याच्यामध्ये? फार गंभीर प्रश्न आहे तसं बघायला गेलं तर.
खूप छान प्रश्न आहे सर, कारण की महिलांना आरक्षण मिळालेलं आहे, महिला आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. आज कधी विचार पण केला नव्हता की एक महिला विमान पण चालवू शकते, तर ते आज विमान पण चालवते.
विमान पण चालवते.
पण या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपल्या घरातल्यांपासून सुरुवात केली. आज मीही एका कामगिरीवर जातीये आणि मीही कुणाला तरी सहकार्य करते, तर माझ्या घरात मी माझं वातावरण कसं आहे हे मी स्वतः जज करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मी आहे, माझा नवरा आहे, माझे सासू सासरे आहे.
बरोबर.
हे जर घरांपासून जर आपण सुरुवात केली तर जो काही समाजाचा विषय येतो तो नंतरचा येतो, सुरुवात घरापासूनच होते. मग त्याच्यामध्ये मी तुम्हाला आत्ता सांगितलं की माझा नवरा आहे, सासू आहेत, सासरे आहेत. मग माझ्या घरापासून काय सुरुवात व्हायला पाहिजे की मीही त्या सासूला आई म्हणून एक्सेप्ट केलं पाहिजे आणि त्या सासूनेही त्या सुनेला मुलगी म्हणून एक्सेप्ट करायला पाहिजे.
एक्सेप्ट केलं पाहिजे.
ज्यावेळेस यांच्यातले वाद होणारच नाहीयेत त्यावेळेस असं म्हटलं जातं की आजही असंच म्हटलं जातं की पुरुषांचं बऱ्यापैकी सॉरी स्त्रियांचं बऱ्यापैकी पुरुष ऐकतात. आणि मला असं वाटतं ह्यात थोडंसं तथ्य असावं, कारण की एखाद्या पुरुषाला जर समजावून सांगितलं एखाद्या महिलेनं की नाही हे हे असं रोपटं आहे, त्या रोपट्याला पाणी घातल्यानंतरच ते छान वाढतं, हे लहान मुलांनाही आपण सांगू शकतो.
बरं. सांगू शकतो.
पण मी उदाहरणार्थ हे उदाहरण का घेतलेलं आहे, कारण की ते हळूहळू वाढत असतं. तसं घरातलंही वातावरण हळूहळू छान होत असतं. कधी ज्या वेळेस आपण एकमेकांनी एकमेकांना समजून घेतलं तर. एक सासू, बरीच कुटुंब अशी आलेली आहेत की ती स्वतः सून म्हणते की मॅडम माझी सासू खरंच आईसारखी आहे. म्हणजे ज्यावेळेस एखादी महिला सांगते आम्हाला की माझी सासू आईसारखी आहे, त्यावेळेस आम्ही म्हणतो मग प्रॉब्लेम काय आहे बाबा, तुला सासूचाही त्रास नाही, सासऱ्यांचाही नाही.
आईसारखे आहे.
नाही, मला माझ्या नवऱ्याचा खूप त्रास आहे. आम्ही दोघी खूप समजावत असतो की माझी सासू एक मुलगा म्हणून खूप समजवते की तू असं वागू नको, ती पोरगी आपण दुसऱ्याच्या घरातली मुलगी आपल्या घरी लक्ष्मी आलेली आहे तर तिला आपण लक्ष्मीसारखीच वाढवली पाहिजे, तू दारू पिऊ नको, तुझे जे काही बाहेर परस्त्रीबरोबर काय सुरू आहेत अनैतिक संबंध वगैरे, हे ज्यावेळेस प्रूफनिशी, मी प्रूफनिशी म्हणते कारण की बोलणं आणि सांगणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो.
बरोबर. पुराव्यानिशी
ज्यावेळेस पुरावा असतो त्यावेळेस तो ग्राह्य धरून आपण एखादी गोष्ट एखाद्याला पूर्णपणे कॉन्फिडन्सनं उतरून सांगू शकतो.
फरक असतो.
त्या पद्धतीनं ती महिला सांगत असते.
सांगू शकतो.
मग ज्यावेळेस आम्ही त्या पुरुषाला बोलवतो की हे सगळं असं आहे का, त्यावेळेस बऱ्याचदा असं घडलेलं आहे एक दोन मॅटरमध्ये की मग की तो पुरुष म्हणतो ह्या दोघी गटल्यात ना म्हणून मला त्रास देत आहे.
<laughs> हे आता उलट झालेलं आहे आता.
मग आम्ही म्हणलं नाही असं नाहीये. हा, मग तो म्हणतो ही माझी आई आहे पण माझ्या आईपेक्षाही जास्त तिचीच आई म्हणून वागतीये. तर मी म्हटलं वाईट कुठं आहे ना, इथं येणारे इतर मॅटर सांगतात की सासूचा त्रास आहे, सासऱ्याचा त्रास आहे, बऱ्याचपैकी तो पुरुषही सांगत असतो मला हिच्या आईचा त्रास आहे, मला हिच्या वडिलांचा त्रास आहे, हिचा भाऊ मला धमकी देतो.
म्हणजे आता थोडासा ट्रेंड बदललेला आहे.
हा, मग असं थोडासा ट्रेंड बदलू शकतो का नाही बदलू शकत आहे. आणि मग तू तुमची तर बायको आणि आई तर चांगलं सांगते ना की बाबा तुमची आई म्हणते माझ्या मुलाचं चुकतंय, तुमची बायको म्हणते माझ्या नवऱ्याचं हे चुकतंय, ते फार चांगले आहेत पण फक्त बघा व्यसन करतात आणि हा एक नाद त्यांना खराब आहे.
मग तुम्हाला थोडंसं बदलायला काय प्रॉब्लेम आहे? इतरांचं उदाहरण दिल्यानंतर ज्यावेळेस त्यांना हे सखोलपणे आपण म्हणतो ना बेंबीच्या देठापासून सांगणं, हा ज्यावेळेस प्रयत्न होतो त्यावेळेस तो खरंच तर यशस्वी होतो असं मला वाटतं. कारण की त्यावेळेस त्या पुरुषालाही कळतं की नाही माझं काहीतरी चुकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे, म्हणून तो पुरुष लिहून देतो.
नाही, निश्चितच.
आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना फॉलोअपला बोलवतो त्यावेळेस त्या सासू आणि सून दोघेही सांगतात नाही माझ्या मुलात फरक पडलाय बरं का. म्हणजे मला केवळ पुरुषांवर हे नाही करायचं, ह्याच्यामध्ये स्त्रिया पण आहेत, विरुद्धदर्शी पण आहेत.
मग तुमच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गातून पुन्हा एकदा पटरीवरती आलेली आहे.
हा, पुन्हा एकदा आलेली आहे. जसं मी तुम्हाला आत्ता ज्या महिलेचं उदाहरण दिलं, सेम अपोजिट पण झालेलं आहे की त्या मुलीची आई आणि हा जावई हे दोघं येतात आणि म्हणतात की नाही माझी बायको कुठेतरी चुकीचं वागतीये. चुकीचं म्हणजे काय की कुणीतरी तिला मेसेज करते आणि ती तिला रिप्लाय देते, तर हे चुकीचं आहे, ती एक विवाहित आहे, तिला समजून सांगा.
रिप्लाय देते.
आणि हे मी मी मेसेज पाहिलेले आहेत आणि मी माझ्या सासूलाही दाखवलेले आहे. त्यावेळेस तो मुलगा म्हणणारा पण किंवा तो पुरुष पण म्हणतो की बघा मला आईसारखी सासू मिळाली. म्हणजे ह्या दोन्ही तर्फाही आहे, असं नाही की आपण एक तर्फानीच सांगतोय, दोन्ही तर्फाही आजकाल आपल्या समोर येत आहेत किंवा आपण त्याचं शंभर टक्के कसं निरसन करता येईल, शंभर टक्के कदाचित म्हणणं चुकीचं आहे, पण जे काही विषय आम्ही हाताळलेले आहेत त्याच्यामध्ये असे काही सक्सेस स्टोरीज झालेले आहेत की ते आम्ही शंभर टक्के खरंच सक्सेस करून दाखवलेले आहेत.
या आहे. सक्सेस करून दाखवतो. नाही, निश्चित असतं की ज्यावेळेस तो भांडण होत असतं त्यावेळेस कुणीतरी एक सक्षम मध्यस्थीची गरज असते आणि ती सक्षम मध्यस्थ म्हणून तुम्ही तिथं समोर येत असता आणि ते वाद जास्तीत जास्त विकोपाला जाऊ नये तो मिटवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असता.
हो,
निश्चित तुम्ही काम करताय त्याची दखल यासाठीच घ्यावीशी वाटली की त्याच्यामुळे तुम्ही कितीतरी कुटुंब तुम्ही तुटण्यापासून वाचवलेले.
thank you. ॲक्च्युली तुम्हालाच नाही, बरेच पुरुष ज्यावेळेस आमच्याकडे तिथे येतात किंवा मी जनरली काही कामानिमित्त बाहेर जाते त्यावेळेस बऱ्याचदा असं म्हणतात की एक बाईच एका बाईला समजून घेऊ शकत नाही.
हां.
तर थोडासा माझा एक मानसशास्त्र विषय आहे, त्यामधून मी थोडासा अभ्यास एक केला होता, त्याच्यामध्ये मलाही असं जाणवलं की पुरुष जर असे म्हणायला लागले महिलाच महिलांचे शत्रू आहेत तर हे कुठेतरी खरं असावं. कारण का माहितीये का, एखाद्या आपण म्हणतो ना युगो असणं मनामध्ये, तो पुरुषांच्याही मनात असतो आणि महिलांच्याही मनात असतो.
इगो, हां.
असं नाही की पुरुषांना जास्त इगो आहे किंवा महिलांना जास्त इगो आहे. बऱ्याचदा असं म्हणलं जातं की नाही ह्या बाईकडे फार इगो आहे त्यामुळे ती झुकत नाही. बऱ्याचदा असं म्हणलं तर पुरुषाकडे पण इगो आहे. पण ज्यावेळेस महिलांचा इगो असतो की नाही मी का तिला चांगलं म्हणायचं, किंवा तिनं जरी चांगलं काम केलं तर मी तिला चांगलं म्हणू शकत नाही, किंवा तिने एखादा ड्रेस साडी चांगली वेअर केली तर मी तिला चांगलं नाही म्हणायचं, जर मी तिला चांगली म्हटली आणि माझा एखादा ग्रुप आहे तर तो ग्रुप म्हणेल की नाही तिच्यापेक्षा तू सुंदर आहेस, तू छान कपडे घालतेस.
हां.
म्हणजे ही बाब किती किरकोळ आहे बघा ना, किरकोळ आहे ना.
किरकोळ आहे.
मग ते खरंच मनात जर असं काही आपल्या असेल की मी जर कुठल्या तरी दुसऱ्या स्त्रीला म्हणते की बाबा माझी एखादी मैत्रीण आहे आणि मी जर तिला म्हणते नाही हा ड्रेस तू खूप छान दिसतेस घातलेला, हे किती सिंपल वाक्य आहे आणि किती छानपणे आपण बोलू शकतो.
छान, बरोबर आहे.
पण मला तिला म्हणायचंय पण मी म्हणू शकत नाही. का? तर मला नाही म्हणायची इच्छा, कारण की मी म्हणून काय करू, तिला जर असं वाटलं ती माझ्यापेक्षा छान दिसते तर हे कुठेतरी क्लेश होऊ शकतो.
मग तो इगोच आहे तो सुद्धा एक.
हा, म्हणजे तो एक इगो असू शकतो. आणि त्यामुळं आणि कसं असतं, हा, आणि महिलाच महिलांचे शत्रू आहेत ह्याच्यावर अजून एक मी अगदी मी प्रॅक्टिकली सांगू इच्छिते की कसं आहे की ज्यावेळेस एखादी महिला म्हणते की माझ्या पतीचं बाहेर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे किंवा एखादा पुरुष सांगतो माझ्या पत्नीचं बाहेर एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे, त्याच्यामध्ये इकडे एक पुरुष असतो, तिकडे पण एक महिलाच असते.
आणि मनापासून स्तुती करायची नाही. महिलाच असते.
पण जर एखाद्या महिलेला माहिती असतं की हा पुरुष विवाहित आहे, मग विवाहित असताना सुद्धा प्रेम करणं वेगळं आणि प्रेमानंतर जो काही रोल चालू होतो तो सुरू करणं हे कुणाच्या हातात असतं?
बरोबर आहे.
एक महिला ते करू शकते, कारण की अत्याचार झाल्यानंतर महिला अर्ज करू शकते, तेवढ्या स्ट्रॉंगली तिचा अर्ज घेतला जातो किंवा ती प्रोसेस केली जाते.
महिला, बरोबर आहे.
त्यामुळे महिलाच महिलांचे शत्रू इथं पण असू शकतात की नाही, ते मला माहिती आहे ना की एखादा पुरुष विवाहित आहे, जरी तो पुरुष माझ्याकडे चुकीच्या नजरेने बघत असेल तर मीही त्याला सांगू शकते की नाही हे तुमचं चुकीचं आहे, किंवा त्याच्या कपाळावर किंवा गळ्यात कुठं मंगळसूत्र नाही की मी त्याला म्हणू शकतो तो विवाहित आहे.
चुकीचं आहे.
पण जनरली बऱ्यापैकी ओळखीच्या लोकांनीच हे होत राहते.
होत राहते.
मोबाईल नेटवर्किंगचा जर विषय घेतला तर त्याच्यावर बोलणं बोलणं खूप खूप होईल, पण त्यापेक्षा मी इन शॉर्ट असं सांगते की जर आपल्याला माहिती असून सुद्धा जर आपण ती चूक करत असू तर मात्र तिथं ते शत्रुत्व जाणवतं.
खूप होईल, दिवस पुरणार नाही. म्हणजे मोबाईलचा अतिरेक झालेला आहे असं पण तुम्हाला म्हणायचं आहे त्याच्यामध्ये.
हा, मोबाईलच्या अतिरेकमुळं खूप सारे संसार आता उद्ध्वस्त व्हायला लागलेले आहेत.
मोबाईलचा फक्त अतिवापर.
हा, मोबाईलवरती कुणाचा तरी अननोन मेसेज येतो की जो पुढच्याला प्रभावित करू शकतो. मग त्याच्यामध्ये पुरुष आहेत, स्त्रिया आहेत, नंतर त्याच्यामध्ये इन्स्टासारखे जे काही आपण लॉन्च केलेले नवीन हे आहेत, फ्युचर्स आहेत, त्याच्यामध्ये ओळख होते.
लॉन्च केले, नवीन फीचर्स आहेत काय,
आणि परवा तर एक एक दोन मिनिटाचा एक किस्सा आहे की ती मुलगी म्हणते मी लग्न केलं खरं पण माझी इन्स्टावरची ओळख होती, मला माहीतच नाही हा काय आहे ते. आणि त्यांनी असं टाकलं इन्स्टाला बरंच काय काय होतं त्याचं, मला वाटलं तो खरंच छान आहे, कमवता आहे म्हणून मी त्याला हो म्हटले आणि आमचं डिरेक्टली मी लग्ना दिवशीच त्याला पाहिलं, पण मी चूक केली, हे असं झालंय, मला घटस्फोट पाहिजे.
व्हर्च्युअल लाईफ जगण्यामध्ये
म्हणजे हा व्हर्च्युअल लाईफ जे आहे ते खूप चुकीचं आहे असं मला वाटतं की आपण सखोल जर उतरलो, आपण म्हणतो जाऊ दे तिकडं, मला ह्या गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये, तर असं नाही होते. प्रत्येक घटनेमागे एक परिस्थिती लटलेली असते की जिच्याकडे आपण आवर्जून बघणं गरजेचं आहे. आणि जर आपण प्रत्येकाने जर त्या परिस्थिती शोधायचं राहू दे, पण ऍटलिस्ट खरं एखाद्या महिलेच्या बाबतीत हे झालेलं आहे तर तिला कसं सपोर्ट केला जावा किंवा एखाद्या पुरुषालाही अडचण आहे तर त्याला काय सपोर्ट केला जावा, या विषयावरती आपण थोडंसं पार्श्वभूमी लक्षात घेऊन पण आपण त्यातून मार्ग काढू शकतो.
करू शकतो.
अत्याचार घडलाय आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे हा विषय खूप वेगळा आहे. त्या विषयामध्ये मी आता म्हणजे नाही का एकदम खूप छोट्या वेळेमध्ये बोलणं शक्य नाहीये. अत्याचार झालाय तर त्याला शिक्षा ठरलेली आहे, त्याला कोणी माफ करू शकत नाही, ना कायदा करू शकतो, ना पोलीस स्टेशनमधनं माफी होऊ शकते, असं होऊ शकत नाही.
शंभर टक्के
परंतु एखादी घटना छोटी आहे, घरामध्ये एखादी घटना घडते, एकत्र कुटुंब आहे, जाऊ आहे, दीर आहे, सगळे घरात आहेत, नंतर सासू आहेत, सासरे आहेत, एखादी महिला त्यातली नोकरी करते, घरात राहणाऱ्या महिलांना काही काम नसतं तर हा खूप चुकीचा गैरसमज आहे. कारण की उलट घरातल्या महिलेला काम खूप असतं. नोकरीवर जाणारी महिला दोन मिनिटं म्हणू शकते मी चहा घेते बाबा, किंवा मी थोडंसं कोणतरी अधिकारी आलेत किंवा माझे मित्रमैत्रिणी आलेत, चला आपण कॉफी घेऊया, लिंबू सरबत घेऊया, हे विषय होऊ शकतात.
होऊ शकतात,
पण घरातल्या बाईला इतकं काम असतं की ती त्यातनं वर मान पण काढू शकत नाही.
काढू शकते,
त्यामुळं मी तर असं म्हणते की ज्यावेळेस घरातली बाई मागचा भार सांभाळते त्यावेळेस पुढची बाई बिनधास्तपणे तिथं काम करू शकते.
काम करू शकते.
त्यामुळं त्यांनी एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट असणं किंवा एकमेकांनी एकमेकांना धरून राहणं ही खूप महत्वाची एक चेन ज्याला म्हणतो, जी चांगली चेन, ती असणं खूप गरजेचं आहे.
आणि मोबाईलचा एक अति अतिरेक जो आहे तो टाळला पाहिजे, फक्त
हा हा टाळला पाहिजे. कारण की मी मगाशी म्हटलं की खूप विषय असतात की ज्याच्यावर प्रत्येकजण खूप छान बोलू शकतं. जसं की मी आज तुमच्या समोर बोलते, पण एखादी महिला बोलू शकत नाही, पण ती तिचं मत खूप छान सांगते एकांतात असल्यावर की नाही हे असं होऊ शकतं, नाही आपण जर घरात असं वागलो तर चांगलं होतं का मॅडम, असं ती महिला बोलते.
मांडू शकते.
आता तुम्ही जसं मोबाईलचा विषय सांगताय की मोबाईलमुळं मी सांगण्यापेक्षा अख्ख्या जगाला माहिती आहे की मोबाईलचे जेवढे चांगले परिणाम आहेत तेवढे दुष्परिणाम पण आहेत.
दुष्परिणाम
त्यामुळं मोबाईल किती वयापासून कुठल्या वयापर्यंत मुलांना दिला गेला पाहिजे किंवा घरातल्यांनी मुलांसमोर मोबाईल कसा प्रेझेंट केला पाहिजे किंवा तो करत असताना त्याचं महत्व काय आहे, तो कितपर्यंत वापरला पाहिजे. आपली मुलगी किंवा आपला मुलगा इयत्ता सातवीमध्ये असून तो इंस्टाग्राम, फेसबुक वापरतो हे घरातल्यांना माहिती नसतं. मग त्यावेळेस आपलं काम आहे की खरंच आपलं बाळ नक्की काय करतंय, कारण की बाळ लग्न झालं तरी आई बाळच म्हणते आणि लग्न झालं तरी मुलगीला आई बाळच म्हणते, त्यामुळं तिकडं आपलं लक्ष असणं गरजेचं आहे.
माहित नसेल काय करते बाळच म्हणते. पेरेंट्स कंट्रोल त्याच्यावरती
हा, पॅरेंट्स कंट्रोल किंवा घरातले ह्या मी मगाशी जसं दहा म्हणजे खूप वेळा सांगते की एकत्र कुटुंब आहे, एखाद्या वेळेस काका बोलतो, काकी बोलती, मग त्यावेळेस आपण आपला माझा मुलगा आहे म्हणून ते बोलतायत म्हणून मी त्यांना नाही बोललं पाहिजे. तिथं आपण असं म्हटलं पाहिजे नाही तुम्ही बरोबर करताय, कारण की त्या मुलाला कुणाची तरी भीती असली पाहिजे.
बरोबर.
आजकाल बऱ्याच ठिकाणी लहान वयातली मुलं पण आत्महत्या करतात, त्यांना राग येतो आणि मग ती मुलं हँगिंग सारखे विषय व्हायला लागलेले आहेत, तर ते नाही व्हायला पाहिजेत.
विषय तो वाढत आहे
म्हणून त्या मुलांना सांभाळत असताना जर घरचं वातावरण प्रिपेअर असेल, प्रिपेअर म्हणजे कसं की छान असेल, हसत खेळत असेल, भले की एखादी गोष्ट आयुष्यामध्ये कमी मिळावी, भले जीवन कमी जास्त हे कुणालाच माहित नाहीये, पण हे करत असताना ज्यावेळेस खेळीमेळीचं वातावरण, एकमेकांशी कम्युनिकेशन असणं किंवा दिवसभरामध्ये काय झालं हे प्रत्येक पॅरेंट्सनी आपल्या मुलीला आणि मुलाला विचारलं पाहिजे.
एक चांगलं जीवन, कम्युनिकेशन.
की जे की मी तर म्हणते हा प्रोटोकॉल अगदी नर्सरीपासून पाहिजे की घरात आल्यानंतर एखादी महिला नोकरी करते, ती घरी आल्यानंतर तिनं त्या बाळाला हसत खेळत अगदी चहा पीत किंवा इकडं तिकडं या रूममधनं त्या रूममध्ये काहीतरी काम करत असताना जर तिनं त्या मुलाला विचारलं हा की हा हा की आधी जे होत होतं सर बरोबर की बाबा तू तुला आज कोण कोण भेटलं, तुला आज टीचर्स काय म्हणाल्या, तुला कुठल्या टीचरांचा क्लास आवडला, किंवा तू आज व्हॅनमधनं येताना तुझ्याशी कोण कशा पद्धतीनं बोलत होतं, किंवा तुझ्या व्हॅनमध्ये आज एक्स्ट्रा कोण आलेलं होतं का, हे ज्यावेळेस आपलं कम्युनिकेशन होतं त्यावेळेस मला वाटतं की बरेच आता म्हणजे म्हणतो ना दिवसभरात दिनचर्या ज्यावेळेस आपण विचारतो त्यावेळेस आपल्या लक्षात पण येतं की आपलं बाळ बोलतंय, म्हणजे आपलं बाळ ते काम करू शकतं, पण ह्यातनं वाईट घडणं पण टळू शकतं.
जसं या मोबाईलचा आधी सगळं होत होतं. बरोबर आहे. पण आपण त्यांच्या आवडीची वस्तू दिली की आपलं काम संपलं, असा जो काही ट्रेंड चालू झालाय तो फार चुकीचा आहे तिथं.
हा नाही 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 हा खूप चुकीचं आहे. हा आणि मुलं
आणि ह्याच्यात सर्वात महत्वाचं कारण म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती जिथं संपली त्या ठिकाणी हे प्रॉब्लेम चालू झाले.
हम्म येस. आणि जसं तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीचं म्हणताय, मला असं वाटतं की जरी काही कारणाने नोकरीनिमित्त सगळे बाहेर असतात किंवा सगळे नंतर कार्यक्रमालाच एकत्र येतात, नोकरीनिमित्त बाहेर असल्यामुळे एकत्र राहणं जरा कठीण जातं, मग हे हे पण विषय असतात. पण जे काही छोट्या छोट्या बाबी असतात की मग तुम्ही ठीक आहे फोनवरून तुम्ही आजी आजोबांना फोनवरून बोलायला देणं, किंवा तुम्ही तुमच्या इतर त्या मुलाच्या मावशी काकांशी बोलायला देणं, किंवा त्याचं जे काही सर्कल असतं की बाबा ठीक आहे फोनवरनं राहिलं ऍटलिस्ट एखाद्या सुट्टीला तुम्ही तिथं स्वतःहून घेऊन जाणं, किंवा इम्पॉसिबल असेल तर त्यांना आपल्याकडे बोलवणं.
तर मला फक्त अजून एक विचारायचं की मॅडम, एवढे सगळे तुम्ही जे प्रश्न आता आपण चर्चा केली त्याच्यावरती, एवढं सगळं करत असताना तुम्ही ज्या पोलीस स्टेशनमध्ये काम करताय तिथले जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी वर्ग आहे त्यांचा नेमका तुम्हाला सपोर्ट कसा भेटतो?
पोलीस स्टेशनच्या प्रिमाइसेसमध्ये काम करत असताना ऍक्च्युली ना आज पंधरा वर्ष होतील की त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय.
काम करताय
याच्या अगोदर पण खूप सारे अधिकारी आले, कर्मचाऱ्यांची बदली होत राहते किंवा बरेच अधिकारी कर्मचारी बदली थ्रू आले गेले. आणि आता जे काही दोन हजार पंचवीस मध्ये आमचे इथं पे आहेत ते म्हणजे आदरणीय तांबे साहेब आहेत.
एक संवेदनशील व्यक्ती म्हणून आम्ही त्यांना ओळखतो.
तर हा हा तर खरंच ते संवेदनशील आहेत, कारण की एखादा महिलेचा विषय येऊ दे किंवा एखादा अठरा वर्षाच्या आतल्या मुलीचा विषय येऊ दे, तर तो ते इतक्या छानपणे हाताळतात की म्हणजे त्या महिलेला पूर्णपणे न्याय मिळेपर्यंत त्यांचा फॉलोअप असतो की एखाद्या महिलेला तक्रार झालेली आहे आणि खरंच तिला जो काय अपेक्षित तिला जे उत्तर हवं होतं की नाही बाबांनो मला हा न्याय पाहिजे होता, किंवा मला कौटुंबिक हिंसाचारांतर्गत केस करायची होती, किंवा मला नाही माझ्या नवऱ्याला बोलून फक्त समज द्यायचे, किंवा माझी एनसी आहे त्याच्यामध्ये काय झालं नाही, या सगळ्यामध्ये अगदी म्हणतो ना आपण घरातल्यांसारखं की त्या तिचा जोपर्यंत समाधान होत नाही, मग तिथं पुरुष पण असतो स्त्री पण असतो, हे सगळं तक्रारीचं जे काही म्हणतो ना पूर्ण निरसन होणं, ते प्रॉपर काम करण्याचं काम खरंच आदरणीय तांबे साहेब इतर कर्मचाऱ्यांसोबत खूप छान करत असतात, कारण की हा स्वतः मी घेतलेला अनुभव आहे.
हाताळतात. स्वरूप आहे. आणि आज जागतिक महिला दिनानिमित्त मॅडम आज आपण एवढी चर्चा करतोय, तर जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही समाजातील या महिलांना काय संदेश द्याल?
हो, माझा एवढाच संदेश असेल माझ्या मैत्रिणींना किंवा माझ्या सिनियर सिटीजन आहेत, वयाने असतील, पदानी असतील, माझ्यापेक्षा लहान असणाऱ्या सगळ्या भगिनींना मी सांगू इच्छिते की आपण सगळ्या एक आहोत. आपली एकची जी एक साखळी आहे ती कधी तुटली नाही पाहिजे आणि महिलांनीही महिलांना समजून घेतलं पाहिजे. आणि प्रत्येक महिलेने ही सुरुवात, प्रत्येक महिलेची ही सुरुवात घरापासूनच असते. तर त्यात आपण जर कुठं चुकत असू तर आपण स्वतःला मान्य केलं पाहिजे की नाही ही माझी चूक आहे आणि मी ती सुधारणार. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर म्हणतो ना आपण छानपैकी मिलाप झाला तर मला नाही वाटत की कुठंच भांडण हा विषय निर्माण होईल. म्हणून मी हा सल्ला खूप मनापासून देऊ इच्छिते. पण मला असं वाटतं की जर माझ्याकडून एखादं कुटुंब जर वाचलं जात आहे तर ते मी माझ्या आयुष्यातलं खूप यशस्वी आणि पुण्याचं काम करते.
नाही, ते सुद्धा आज बघता येत आहे की या मॅडमने आम्हाला कदाचित त्यावेळेस तो जो सल्ला दिलेला होता तुम्ही, त्याच्यामुळे आज त्यांचे संसार सुरळीतपणे चाललेले आहेत.
हो.
असे असंख्य उदाहरण आहेत की जे आम्हाला सांगतात की नाही, या मॅडमने जर का त्यावेळेस तिथं मध्यस्थी केली नसती तर कदाचित आमचा संसार आज राहिला नसता.
हो सर.
आणि मध्यस्थीची गरज नेमकी त्याच वेळेस असते. मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, एवढी छान सर्व आमच्या दर्शकांना सुद्धा माहिती दिली आणि जाता जाता तुम्हाला सुद्धा जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो सर, thank you.